शिरपत, आईला जळकुट्याचा मग जो आपल्यावर जळत होता त्यानं मिरच्याचा प्लॉट पाय किती भारी बसवला.
हा. हा ना. त्याला काही येते का?
काय माहिती आनंद आला ना.
हा.
हा ना, पण पण त्याची लय जळत पण आपल्याबद्दल त्याच्यावर.
हा ना. लोक पण लोक सांग खात्या बघ तिथे. हो, त्यानं दुसऱ्याचा माल जर पाहिला ना का माल गेलाच.
हा यो बाबू,
शंभर टक्के.
आता पाय ना आईला किती भारी मिरची आहे.
मग
हम्म.
मस्त बसवलं फट ना.
हा हा, फुलकळी लागलाय.
फुलकळ लागायला लागले. पैसे घ्यायचे जर कुठे का.
जळकुटे. हा हा हा
हा. आईला पर कसे माहिती का, ज्याला गरज नाही ना त्याच्याकच पैसे पळवतो रे.
हा हा, असं आहे का मग?
ज्याला गरज आहे आपल्याला मग गरज आहे.
हा, आपल्याला देत नाही ना.
हा, आपण तमकच्या पुढला माग.
<laughs> हा.
बरं म्या लावल्या ना. हा, काही मिरचीला मिरची झाली नाही, फक्त माजल्या याला पाहिजे.
तो ह्याच्या माजल्या फक्त. लय भारी हो.
हा.
हा ना.
बरं ते ठेप आहे नाही, नीतीत नाही नाही काय.
पाय ना गबाळ पाणी किती त्याच्यात, तानात दण आहे, तानात दण आहे.
हा. हा ना.
पाय यायला काय बा,
नशीब नशीब आहे तिचं, नशीब नशिबाने घेत्या भाऊ.
पाहिलं आंब्याचं झाड सुद्धा लय मोठं आहे रे याचं.
मग हं?
बस चल ये रे, काय आहे रे?
हे झाड जुड काय?
हा, लय दाट आहे रे.
मग
मग आनंदाचं काय?
हा?
आनंदाचं काय?
अरे मी इकडे पकडावं लागतं तात्यान बोकळी.
तात्यान बक बकुळी.
हा.
हा.
ते असं तात्या बिलवर कातावून मग आपण एवढी मोठी बाई घागाऱ्यात लावली बघ.
हो. हा. अरे वा बाबू.
मग काय आहे त्याचं एवढं, अशी घाग ती मोठ्या ना, पै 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 मापणी.
हां, काय म्हणतो?
मोकर ब गागाची गजरी.
कसे गागायचे?
हा हा क- क- कशी गागाची ॲ ॲ ॲ करायची नाही होय.
कसे? हा ना.
हा हा, लयच अवघड. मग ते
काय येते का काय ते का काय खाऊन येते का काय काय का गोळी गाळी काही?
अरे पण गडी एवढा एवढा तू एवढाच आहे तात्या,
अरे एवढं तरी गुडघ्यालाच लागत आहे काय?
आणि एवढी मोठी बाई वाकी तू.
हा ना, ते तात्या जाऊन
काय त्याला काय वनस्पती का काय त्याच्यापाशी तेच काय कळत नाही.
पण त्याची जागा एवढं फिक्सच आहे ना या आंब्याखाली.
तो दोन ते बारा पाहिलं मी.
हा काय?
ब बकुळी आपली गजरी चिकू आणि हा युग ते सामान आहे ते.
हा. बरं मी काय म्हणतो, आता आहे ना जर असेल ना इकडं तर जागू नको आता.
हम्म. नाही नाही, गपचूप ऐक ऐक चल गपचूप.
असलं तर आपण ऐकू. हा, चाल बरं.
हळू बघ, बोलू नको.
ना इकडं.
आता कुठे म्हणते ते झाडामध्ये?
तू चल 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 ग, तू लय गडबड करती तू.
आता मी काय केलं?
ऐक, एकही गोष्ट ऐकत नाही, नॉनसेन्स.
काय नाही ऐकलं मी तुझं.
मग नुसतं रूमवर रूमवर काय तो पप्पा पैसे देईन काय?
अरे मग असं थोडी आहे. झाडामागे इथे काय लागलं बिगलं तर?
अरे जंगल में मंगल में जो आनंद है ना तो कशातच नाही.
हो, अच्छा अच्छा. तुला तर तेवढंच आहे, जंगल में मंगल.
आणि मग का बरं तुला चालत नाही का?
ना मला नाही चालत.
आनंद तर आनंद तर तोच भेटतो ना.
हो, आणि काय घुसलं तर?
जे घुसायचं ते घुसतात ना बरोबर.
हा, तुझ्यामध्ये घुसव, माझ्यामध्ये नाही.
हं? तुला आहेच नाही तर काय?
हा,
<laughs> तुला आहेच नाही तर काय? हं? चाल ना, मला एकदम असं एकदम असं
काय तुझं रोजचं झाडामागे झाडामागे.
इथं इथं मग इथं मोकळ्यात करू.
मेंटल आहे का?
मग
कोणी बघितलं तर?
ते पण आहे.
काय काय तुझं डोक्यात येते?
मला नुसतं असं असं हे झालं, मला असं एवढा एवढा आनंद एवढा आनंद कमास कधी.
हा चल, निर्लज्ज माणूस. चल.
तुला पण काय झाले का?
अरे नाही, पण कोणी बघितलं असं तर आम्हाला.
इथं गोधडी बिदडी सगळं आणून ठेवले मी.
हो, अच्छा अच्छा. हा, इथेच राहायचं प्लॅन आहे तुझं.
आता हे बघ, ही दिसली गोधडी बिदडी, टेन्शन आहे का इथं? हं? काही टोचल की तर काही होईल का मला सांग बरं. शिवाय हे बघ इथून मस्त हे काही दिसतंय का? आपण दिसतोय का काही? हं?
मग इथेच राहायचं का आपण?
हं? हं? आता काही नाही, आता तू खाली बसायचं. हं? ठीक आहे. हं? चलो. हं, चल आता वय खाली बस, तू खाली बस. हां चल चल, वय मोकळी व्हाय, चल मोकळी व्हाय, चल.
हम्म.
हं. झाडाला नको धरू, झाडाला धरू नको, झाडाला धरू नको. हं. गडबड नको र. चल झालं ना, करू चालू.
हो,
हं. कसं वाटतंय आता? हं? कसं वाटतंय आता?
बरं वाटतंय.
कसं वाटतंय
बरं वाटतंय, पण असं झाडाखाली नको रे दरवेळेस.
आता? इथं सगळं सोय करून ठेवलेलं मी.
हा, मग एक काम करू ना, घरदार सोडून इथेच आपण राहू.
अरे तुला आहे ना पहिल्यासारखं असं दर्दच होत नाही ग.
नाही, कशाला होणार.
पहिले कशी करायची नसती आव करायची, आता तुला काहीच होत नाही. हा, हा, आता नुसतं तोंड दाबून धरते का नुसते.
हो.
हं? आ. आ. अरे बापरे. I, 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 I. चल घे कपडे घालून घे.
कोण आहे रे?
काय रे?
हा, अरे कोण आहे तू?
का मला पाहू दे. ती कोण आहे प्रिया? इकडं तोंड कर ग.
काय थांब, बस कपडे कपडे बस, बस.
लय हलावले तुम्ही इडत.
सरका बाजूला, सरका बाजूला.
काय?
सारखं पण
मला बा- बाहेर तर निघू द्या नाही, इथं कुठं थांबले तुम्ही?
ये बाहेर घे, ये बाहेर घे.
तू पळशील, थांब.
हा तर आण त्याला बाहेर आण.
त्या पुलान वड
मला चटी चटी घालता ना मला,
चेटी घालले का अजून?
चटी घाल नाही तर बोगला.
तिला घातले का? इकडे का?
चटी घालता ना मला. होय हात सोड, हात सोड, हात सोड,
हा नाही.
ए, पोर कोणती रे?
हात सोड.
अरे ही पोर चंपीची लय उच आकार बोलत ती.
बाबा बाबा, चेंपी तर लय वर नाकानं बोलत होती. हा हा, चेंपी चेंपी माय माय पोर अशी नाही,
हा
थांब,
माय पोर.
मला माहीस मला माहीस नाही बिगाडा त्या दुखा त्या
मला चट
हा, नाही नाही नाही, ते तर नाही, पण ते तर माहिती याच्या त्या पुला नाव होती.
आणि आता पुरीचे काय नाही दुखते काय? हा तुझ्या आईची आवताच जावा तिचे. हा हा हा
हिची पोर अशी, तिची पोर तशी, हिची पोर अशी आणि तिची पोर कशी.
तोंड बांधलं ना.
दुसऱ्याच्या डोळ्यात
हा
हं?
दुसऱ्या डोळ्यातले बस कर बोट घालते ती.
हा? तोंड बांधलं ना का?
ती अशी ती तशी
हं? तू घाबरू नको,
थांब, तिला
एक भांडण झालं बाक मिटवलं इथं.
तू घाबरू नको, मी आहे, मी आहे, घाबरू नको,
फोन करू का?
तिला फोन कर, फोन कर चंपीला.
घाबरू नको, तू घाबरू नको,
हॅलो हॅलो,
हा वळू पाय ना. हा
घाबरू नको.
हा चंपावणी कुठे आहे?
घाबरू नको तू.
अहो लय आनंदाची बातमी.
<laughs>
अहो तुम्ही इतकं हास्य का माप नाही.
पेढेच का आला भेटतील बरं आम्हाला.
हा हा येत घरी.
चल चल.
ऐ थांब रे, ए उभा रे.
ए जाऊ नको ना. हा ए जाऊ नका काय तो आईला फोन केलाय.
अरे ऐक ना वहिनी, अहो इतकी इतकं इतकं भारी आनंद झालाय.
जाऊ नका थांब.
तुला बोलली होती ना मी, असं काय तू पण करतो यार.
आनंद म्हणजे काय? हा बाबराव तू ते आनंद काय झाला थांब मला बोलतो.
हं? हा? पाहू दे इकडे माग दे. मला घेऊन ये कसं तिला.
वहिनी तेव्हा लपडं धरला आम्ही,
हं? हा.
तेव्हा लपडं पकडवला आम्ही. तुझं म्हणतेच माय पोराची माय पोरताची,
हा.
तुम्हाला आनंद आला का?
तिला इंजिनियर करायचं, तिला फॉ फॉरेनला पाठवायचंय, तिला पायलटच इंजिनियर आता.
हा. शाळा वाढणार.
बोल बोल बोल.
ए कुठे आहे तू? अगं ये इकडे या डोंगराच्या पोटाला. काय तुझ्या पोरीचे कट्ट चालू आहे पाहिजे का मस्त
हा, तू घाबरू नको, तू घाबरू नको, मी आहे.
लय हलकी मला, लय हलकी.
अशी हालायची अशी हालायची तुला
सोडा तुम्ही,
बाय
सांगतो.
मी पळत नाही, तुम्ही सोडा. मी पळत नाही, तुम्ही सोडा.
बाय तुला खापक्या बस ना
हं.
ए जाऊ नको तुला सांगतो लवकर ये बा ती नाही त्याला दो- त्याला लावून धरला आम्ही.
नाही नाही पळत मी.
ये पळते बघ, थांब दररोज.
हा या सुवर्ण धरला.
हे काय करताय?
हाय बरे राहू दे.
हा पळून जा, पळून जा.
ए ए मला
सोडा
हा ये
काय करायचं कर,
अय
लवकर.
मला काय करायचं कर,
अय
ए, दे रे मोबाईल दे.
मारून टाकील बरं का मी तुला.
कोणला
ए मारू म्हणजे
तुला हा तिला ते मा-
म्हणजे तुला मराठीच माहिती नाही.
सोडा मला.
मला काय करायचं करा तुम्ही.
सोड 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 तुझी.
तिला तिला ना काय करू
हा, काय म्हणतो?
हा काय म्हणतो?
तिला.
मारशी कोणला मारशी?
अहो काका, काका अहो तुमच्या पाया पडतो, पण तिला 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 सोडायला लावा ना
हा
हा
तुम्ही, मला धरा ना.
तिला बाप नाही, बाप नाही तिला.
कोणला?
हा म्हणून पाहिजे का तो काय त्या बाय माणसं आहे तुझी मायले की.
म्हणून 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 फायदा घेतो का तू? हा हम्म
नाही हो नाही असं काही नाही हो काका.
हा राणक्या बायची पोर आहे.
त्याच्या आईला तिची ती त्या घर हिची चूक आहे, शॅम्पीची चूक आहे.
चंपीची चूक आहे.
तिचा नवरा
त्या आईला तिला येऊ दे फक्त.
रांडकी नाही, रांडकी नाही हो काका, तिचा नवरा पळून गेला दुसरी बाई घेऊन, तिचा बाप पळून जायले दुसरी बाई घेऊन.
कोणाचा?
ती रांडकी नाही, ती मंगळसूत्र सुद्धा घालती ती, माहितीये का?
अरे जावा गेला ना, जावा गे जावा गेला ना तवा तिला म्हणलं आपलं लपडं करून घे. म्हणजे हिला बाप म्हणून तरी असता धाक असता, धाक धाक असता.
हा म्हणजे दाखत असा पोर. हा पण तिला चालत नाही, आपला वास येतो.
हा हा आणि आता यांचा नाही वासीत, प आता पुढचा नाही वासीत.
हम्म. हा नाही नाही आता नाही.
अगं तोंड काय लपी ती, सगळं उघड झालं आता, आणि काय तोंड लपी ती?
या हा? अवदाशी तिला येऊ दे फक्त आता.
<laughs> हा
हा?
का काका,
नाही नाही
अवदासा
काका तुम्ही काय काय पाहिलं हो?
तू आईला पार अहो बाबा असं गागायचं. आय ती पोर म्हणायची टाका ना हो, बास ना हो, नका ना.
ए मी काय हिच्या आईला फुट टाकू
तुम्ही काय व्हिडिओ व्हिडिओ नाही काढले ना? पैसे पैसे देऊ काय काय
त्यांना काढे, त्यांना काढले, त्यांना व्हिडिओ काढले.
हिच्या आईला फुट टाकू कधी तुमचे
काय
ए येऊ राहिली ती काल
काढले.
हो काका, ऐका ना काका, काका तुमचे पाय धरू
<laughs>
ती येऊ राहिली.
काका, काका
नाही नाही नाही
नाही नाही
मी तुम्हाला पैसे देतो काका.
आम्ही सत्यवादी माणसं, सत्यवादी.
पैसे नाही. आम्ही सत्यवादी माणसं
हा हा
काका हो काका ऐका ना, हे
पण बाबा नका करू ना असं काका,
नाही नाही
बोल ना तो काहीतरी.
आम्ही ना
तुमच्या पाया
फोन फोन
दोघं
पडते यार.
केला फोन केला फोन केला.
आम्ही दोघं राहते. बिचारीचं कसं आहे लग्नाचा टाइम आहे तिच्या बिचारीचा.
या बाय तिचा नवरा लिहून गेलाय, तिला मागं पुढं बाल आम्हीच आहे.
हा आम्ही आधार देऊ राहिलो आधार.
आम्ही ना आम्ही आम्ही तिला नवऱ्याचा आधार देतो आज, नवऱ्याचा दोघं जण.
हा आजचे दिवस. हा
हा आमचं काही नाही तसं, आमचं कामच हा सरक परत करून घेऊ.
बघू आता तिची आली का मग जो काहीतरी सोक्ष बक्ष बोलू. बरं मग तुझ्या पोराला ते तुझ्या पोराला जर तो आवडत असेल बरोबर की नाही मग तो काय हा तोड पाणी करून घेऊ.
हा मग करू तोड पाणी. हम्म त्याला व्यवस्था नाही सुटी.
मग तो आयुष्य कुठे जायचं बरोबर की नाही?
हम्म का बाय गाव
हो काका हो बाबा खरंच आता याच्यानंतर नाही चुकणार.
नाही घाबराय बरं ए
दात पाडे पाया पडाय मी देऊ नाही
हा
ए ए मी एक म्हणतो आयडिया करून आपण आता याचं त्याच्या तिच्या पुरीचं आहेच आहे ना.
ते थोबाडा ठेवून.
आता ह्या पोराला आणि त्या पोरीला म्हणा तो आई संग आम्हा दोघायला लपडं करून दे.
जमून ते
काय?
दे आमचं जमून.
या बाय तुम्हाला मी आता हे फोटो करतो डिलीट.
तिच्या आई बरोबर दे आमचं जमून.
तुमच्या माझं काय आम्ही येडे नाही तुमचे तिथले फोटो काढले पाहिजे.
हा हा बाय.
काका ओ काका ओ आओ काका.
अरे
का तुम्हाला लाज नाही वाटत का? असं कोणाचा पण फोटो काढताय तुम्ही?
लाज तुम्हाला लाज वाटत का?
लाज तुम्हाला तुम्हाला नाही लाज वाटत का? हा जंगला जंगलात नाही नाही जंगला
अहो पण आम्ही प्रेम करतो ना एकमेकाला.
आ- आ?
जंगलात ते कपडे काढून ना अं, ये उद्या करायचे.
हा मग कसं करणार आहे?
हा
नाही नाही कसं करणार आहे मग?
मग तुम्ही कशाला येता बघायला?
मग कपडे करा ना तुम्ही.
कस काय कपड्याचं करायचं?
हा
ए ये ना त्याचे तिच्या आईला फोन करतो.
ए तू घाबरू नको, मी आहे.
तिच्या आईला नाही आधी यायला विचारून घेतो मी. काय आता ऐक नाही बऱ्या ए इसल्या होईल का पाहिजे तिला विचार ना.
करू दे. काय
ति- तिचे
पण तिच्या आई बरोबर आमचं दोघायचं
मग करा ना तुमच्या तुम्ही, आम्हाला काय सांगता?
नाही.
आम्ही कसं काय ती कसं
नाही नाही तो तुमचा
ये
काय बोलणार?
तू तुमचा सपोर्ट आहे मग
बाय मग तुम्हाला सांगतो मग तो महागात पडेल बरं तुम्हाला दोघायला, दोघायला
आम्ही मध्ये नाही पडणार. नाही आम्ही मध्ये नाही पडणार.
मध्ये पडलं नाही ना मग तुम्हाला माग पडून तुमचा उ- खूप ठोकून देतो मग.
महागात पडेल. हा मग घ्या टोकून तुम्ही.
करू बोलले फोन करू.
तुम्ही असं का करताय एवढे?
नाही मग तू सांग तुझ्या आईला समजू.
काय सांगू मी माझ्या आईला?
अं, का- माझं याच्या संग प्रेम म्हणा, याने पकडलंय मग आता एक कर म्हणा यायला दोघायला तू प्रेम दे.
थांबले डायरेक्ट आरका पार करून टाकू.
आम्ही आमचं सांगेल, तू माझं कसं सांगू मी?
हॅलो
आम्हाला लग्न करायचंय,
बरं का मग आता लाव
हॅलो
तिथं काय लग्नाचं
फोन.
हॅलो
ए फोन लाव त्या चंपीला,
आहे का आता?
हा वहिनी कुठे का?
चंपीला फोन लाव आता. त्या आईची.
चंपा वहिनी कुठे? अरे लय आनंदाची बातमी झाली, लय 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 खूप आर <laughs> पेढे खायला पेढे खायला.
घाबरू नको. ए पेढे खायले, पेढे खायला मला. हा बाबरावला शिरपतरावला पोरा झाला मला ये.
हा हा काय होतं म्हणजे अगं वहिनी तुझ्या पुढे लपडे पकडवलं मी.
<laughs> त्याचे पेढे वाटत आम्ही.
<laughs> पेढे वाटतो गाव गाव.
ये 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 तो तोंडात घालतो पेढा.
<laughs> ये ये लवकर ये लवकर <laughs> लय वर- लय नाकाला कांदे पडायची.
ये ये लवकर. लय बोलायची.
ऐका बाय, काही पण मॅटर हो बरं का, मी
हा?
हा
तुझी साथ सोडणार नाही, टेन्शन घेऊ नको, आपण लग्न करून घेऊ.
हम्म.
ठीक आहे?
खरं करणार ना तू?
ख- अरे लग्न करून घेऊ आपण, टेन्शन घेऊ नको.
शक्य काही नाही किती जीव काढला.
नाही
हा व्हिडिओ व्हायरल केलं.
हा आपण लगेच ते करून व्हायरल झाले हो.
मी काय म्हणतो, आम्ही दोघं लग्न करणार आहे. तिची आई जर आम्हाला बोलली ना काही तर तो भाग वेगळा.
हा हो ना.
हम्म.
ठीक आहे, तुमचा दोघांचा काही संबंध नाही.
आहे कोणची
तुमची पोर आहे का ती?
ए ती कोण आमची इतके जसकी नाही, पण तिला बाप नाही.
पावर काढू द्या.
मग आम- आम्ही
मग तुम्ही तिचा बाप होता का?
हा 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 लय डोळे वाटू
बाप म्हणून पकडलं ना.
म्हणजे
लागलाय.
हा
म्हणजे
हम्म?
तिला बाप नाही बिचारीला, मग तू काही करशील का तिच्या बरोबर?
मग तुम्ही बाप होता का तिचा?
मग आम्ही मग ते तिला मग आम्ही तिला बापाची माहिती देत होतो पण
हा
हा तिच्या आईनं ऐकलं
तिच्याने ऐकलं नाही आमचं.
हा
नाही, नाही तर आम्ही म्हणू तिच्या आईला.
तिच्याने ऐकलं नाही बापाची माहिती. हा
मग तुम्ही आईला म्हणा ना, आमचं कशाला मध्ये पडतंय?
मग
पण तू आईला लय वाढवायची ना.
ज- थांब थांब मी जेव्हा घरी यायचो ना घरी यायचो घराच्या बाहेर निघत होती का?
हा लय वाढवायची तुझी आई. तिला काही होतो काय?
मी जेव्हा घरात आहे तेव्हा घरातच ब- बसून राहायची.
काय शिरपत?
मग तुमच्या समोर काय निघू मी घरातून बाहेर?
मग तुझ्या संग मला बोलायचं होतं काय माझ्या गोष्टी तू तिच्या पुढे येऊन बसायची पुस्तक घेऊन अभ्यासाला सो- सोड या घरी सोड ते.
हा हा तू डिस तू डिस्टर्ब करायची नाही का आम्हाला? हा आम्ही नाही, आम्ही आम्ही शक्यच नाही.
नाही नाही आम्ही नाही तुमचे शिक्षक होऊन शिक्षक होऊन दे ना. आली वाटतं वहिनी आली.
आ- आली ती आ- आईची बोरी पाल आली पाय, बोरी पाल पा.
<laughs> येऊ दे येऊ दे. हा लई नाका ना काय ते पुढे तुझी हं?
आता काय करायचं?
हा हिची गेली पळून, तिची गेली पळून.
हा आता झिरली झिरली <laughs> झिरली चांगली झिरली आता.
आता हिच्या का असली. हा लय उच्च नाकाने बोलत
हा
मला माझे स्नायू काम देते नाही.
हा
काय या लोकांनी गेले तरी कुठं दिसेना पण. हे बघ इथं आहे उभे.
ये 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 बरं झालं आली.
काय अं, बाळा चमेली तू इकडे
ये हा हा
हा पाहिजे भेली
काय ग?
हा
चांगली चमकायला लावली.
अं, बरी आहेस ना?
हा हा
हो
तुला काही लागलं बिगलं नाही ना?
थोडी थकली बर बघा वहिनी थोडी थकली.
नाही मी बरी आई.
थकली?
हा
थकली बोजा होता ना
अगं कुठे गेली? तुला सांगितलं होतं ना की अभ्यास कर म्हणून जाऊ नकोस बाहेर घराच्या.
डोक्यावर होता ना.
अ, वहिनी त्या कुस्त्या करायला गेल्या, कुस्त्या करायला.
अगं बोजा होता कुस्त्या कर.
अहो कुस्ती नाही करत ती.
काय नको आई, नको ऐकू
हा?
ती अं, तिला ती फक्त खो खो कबड्डीच खेळते, कुस्ती बिस्ती
त्यांचं.
हं?
अहो आज कुस्त्या खेळायला ते.
नाही करत. अहो ती खेळूच शकत नाही ना बाळा.
तुम्ही गप्प बसा काका, का तुम्ही असं करताय?
अहो आता काय या खाली होता
नको आई नको.
बर बरं जाऊ
आवर होता.
आज तरी ना वहिनी आज वेगळा खेळ खेळले ती.
दे. अहो मी काय बोलते भाऊजी, तुम्ही आज काय त्रास देता माझ्या पोरीला?
तू इकडे ये, इकडे
आज आहे ना वहिनी
हा
तू इकडे
आई तू मागे लागलाय तू नुसतं.
वहिनी आज ते खेळ वेगळं खेळले वेगळं. कुस्ती नाही खेळले, कबड्डी नाही, खो खो नाही, मुका मुका
मग मुका मुका.
काय नाही आई, हे निर्लज्ज माणूस आहे, तू चल
ये खाली ना आवर होता.
मुका मुका
इकडून.
एक मिनिट थांब जराशी. काय बोलायचं तुम्हाला?
लय लय भारी खेळ चालू होता त्याचा.
मुका मुका.
आणि हा मुका कोण आहे?
हा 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 तो कंगनाचा पोर आहे.
हा.
कांगण्याचा पोर आहे?
इटल्या काळा नाही का आपला इटल्या काळा कांगण्या त्याचा पोऱ्या.
हा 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 का?
हा
अम, आणि अम, काय चाललंय का इकडे?
इकडं काय चाललं पाहिजे ते म्हणे डोंगर पाहायला आलतो ना आम्ही.
अगं काय नाही आई, तू चल इथून.
हा चल चल जाऊ दे, येतो.
आणि जाऊ इकडं पा बरं का आहे या होता तू कुठं चालली?
हो तुम्ही मला शिव्या देताय काय?
हा मग बरोबर आहे ना? हा
मग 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 नीट बोला ना, असं काय अ,
म्हणजे आम्ही जख मारली आम्ही जख मारली तुम्ही पोर धरली म्हणून का?
म्हणजे तू तू हा
पोर धरले
हा
मग आम्ही पकडलं पकडलं त्याचं लपड.
म्हणजे काय बोलायचं काय तुम्हाला? लफडा काय
हा तू काय रताळ ऐकत
नाही नाही आई, खोटं बोलतोय.
कुणासोबत?
हा मग तो कोण आहे?
अं, तो काय सांग
पा- पाहते का तो वळू?
हा मुक्या?
हा मुख्य मुख्य
मुक्या नाही नाही मुका घेत होते म्हणून आम्ही त्या-
मग
मुक्का.
मुका खेळ चालू होता मुका खेळ.
काय ग तुला तर नालायक चांडाळणी.
नाही अगं आई, असं काही नाही आहे, सॉरी.
हा हा काय ए तो पळून गेला, तो पळून
तू तुला बाय बाय पोर अशी बाय पोर तशी.
जाऊ
गेला, तो पळून गेला नालायक
कुठं
ना आम्हाला काय घेणे
हा
झाल्या पळाला तो.
आम्ही येऊ सर जरूर राखला.
काय ग काय करत होतीस तू? काय करत होतीस मला सांग बघू, सांग काय करत होतीस?
अगं आई काय नाही करत होते मी,
हा
वहिनी जा जाऊ दे
सॉरी.
हा
हे बघ आता चुकून चुकली पोर ऐक
मारण्यापेक्षा ऐ, मा- मारण्यापेक्षा
हम्म
पोर चुकून चुकली आहे फक्त ना लय हाल झाले पोरीचे लय लय
ना बघा मारण्यापेक्षा ना हा लय
हाल झाले.
हाल झाले लय लय हाल झाले ग लय गागायची लय
हा लय लय गागायची पोर लय गागायची गे
काय तुला
लय
पोर.
सांग, तुला अभ्यास कर म्हंटल, हे कर ते कर,
गागायची ग. हा? तिला एक तर सवय नाही का
हा,
ते काय केलं नाहीस? हा
का ग चपे एक तिला सवय नाही.
कसली सवय बोलता तुम्ही मला?
पहिले ती लय गागायची काय
लय गागायची लय गागायची.
तुम्ही ना गप्प बसा, समजलं ना? तुम्हाला काय बोलायचंय?
एवढी गागायची. आणि तो पोऱ्या का तो इटल्याचा पोऱ्या किती जसं
अरे रे रे आम्हाला हाल दाखव ना हाल दाखव ना.
हे बघा ते मी माझं मी बघून गेलते. दोघां तुमचं दोघांचं प्रेम आहे का?
हो.
हा त्यांचं प्रेम असेल ना तर मी जाऊन ठरवेल त्यांचं प्रेम लग्न.
ये बा वहिनी हा वहिनी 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 हे पहा आधी.
पाहिले काय पाहिले की पण हे पा फोटो पा कसे नंगे काढील आम्ही. हा हा. ही खाली होती तो वरून आता काय
हे बघा मी पदर पसरते, तुम्ही ना तेवढं ते- अ,
नाही नाही
नाही काय पडते
अ,
नाही नाही नाही
नाही बाई.
अ, श- श्रीपद भाऊजी अ, ऐका
नाही नाही.
हा
ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
ज्या टायमाला आम्ही तुझ्या पुढे पंधरा पैसे होतो त्या टायमाला तू
अरे असावा तर चांगला असावा.
काका तुम्ही का असं करताय?
<laughs>
अरे
तुम्ही किती निर्लज्जपणा करताय असं?
मग
बरं बरं झालं वहिनी.
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
मग सांगा तो आईला
म्हणजे तुम्ही तुम्ही ब्लॅकमेल करताय का मला मा- माझ्या पोरीला घेऊन?
कोणला
मग आम्हाला काय करायचं ब्लॅकमेल करून
त्या त्या इटल्या ज्या पोराचं तीन ठिकाणी लपडे बाहेर
माहिती
तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही बघितलं होतं त्याला?
आला का आला का कोणती आली का सोडितच नाही ती.
ते ते फोटो आहे दाखवू का फोटो? अय त्या बाय त्याच्या मागचे फोटो दाखवतो.
हा हा मागची बाय तेव्हा तेव्हा गजरे बरोबर आहे तेव्हा यो बाबू.
पाई या बाय या बाय वेगळीच आहे.
हा
आई
चमेली अशा नालायक माणसं सगळं
अय अय ते तर
या
बसले.
मरते, त्याला ठकी मात्री सोडली नाही.
या बा नाही ना गंगी गंगी
आणि नाही नाही गंगीचं मरते ठकी एवढी डळुके झाले ना.
गंगी सगळी परी तेव्हा यो बाबू बाबा
पाय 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 काय मुकी होती पाय.
आई तू नको विश्वास करू आई, मी खरं सांगते, असं
बाबा.
तुला तर मी आता ना त्या
पण तो पुरीला सवय
काही नाही.
डोंगरावरून खाली फेकून देईल, समजलं ना नालायक.
तो या तो काय करतो माहिती का, नवीन नवीन पुरी भेटला का पुरी सवय राहत नाही ना, तो सवय सवय लावून देतो तो
तसं काही नाही आई, तू खोटं म्हणतोय.
हा,
हे बघ हे बघ शिरपत भाऊजी, मी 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 पदर पसरते, तुम्ही तेवढं तेवढं डिलीट करा, तेवढं
सवय लावून देतो तो. बरं मी काय म्हणतो, बरं पदार नको बसू ऐक.
शक्य
डिलीट करा
बरं आमचं ऐक थांब
का शक्य का डिलीट करायला
बाबूराव भाऊजी.
ए थांब ऐक.
शक्य का? आम्ही आता ग्रुपला टाकणार आहे ते डायरेक्ट.
हा
अहो अहो असं करू नका, असं करू नका.
नाही नाही नाही
हा तुम्हाला आमचं ऐकणार आहे का?
हा बाय
हा
मी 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 पोरीसाठी काय पण ऐकायला तयार आहे.
मी मी नाही मी फोटो डिलीट
खरंच
हो
करतो, या पुरा काढून दे गाठ खबर. काय महत्वाचं बोल, महत्वाचं बोलायचं,
थोडे साईडला उभी कर पुरीला. ए बाई तिकडे जाय का थोडी बरं
साईडला उभी करू
नको आई, नको
महत्वाचं बोलायचं मला.
आता.
ऐकू त्यांचं, प्लीज खरं.
जा आता, अजून माझा किती जीव घेशील, जा तिकडे म्हशी.
जाय ना. हा जा जरा बाय गेले ना.
ऐका ना, मी
बरं मी काय म्हणतो वहिनी, या
बरं मी काय ऐक,
हा
बाय फोटो डिलीट करायला काही वेळ लागणार नाही.
ये बाय रडून ना गाड
फोटो आता आम्ही डिलीट मारू पुरा आमची काय सोय.
डिलेट मारू, आमची सोय नाही ना काही.
सोय मी मी मटण वगैरे आणते ना, मटण पुरणपोळ्या वगैरे.
हा. ए मटण आणि रताळे ती बंद करा आता, लय खाणे तो आकून.
मटण बंद केलं, मटण खायचं मी बंद केले दोन महिने बंद केले.
हा तो मटण नको ना आम्हाला.
मग मग गोड जेवण करू का? पुरणपोळीचं वगैरे, गुळवणी गुळवणी
चंपे ए बाय
जेवणाचं सोडून बोल.
वगैरे करते.
जर मला राग जर आला ना तर तुला इडत धरेल ना, इडत दाबील आता.
दाबेल म्हणजे काय म्हणायचंय?
हा नीट बोल जर माझी
अ, बाबूराव अरे कंजा कंजा ग्रुप लाड करून
ओ ओ शिरपतराव शिरपतराव असं करू नका हो.
टाक ना चौदा घर ग्रुपला टाक
हा, हा.
माझे अहो नको नको,
आणि
आम्ही काय म्हणतो
माझी एकच
महाराष्ट्र महाराष्ट्र न्यूजला टाक.
ते बी त्या पत्रकारांना देऊ बातमी पत्रकारांना.
हा हा
नाही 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 हे बघ, माझी एकुलती एक पोरगी, असं करू नका शिरपतराव, असं करू नका बाबूराव, ऐका माझं.
जावा मी काय म्हणतो आबाय तू तू आमचं
बरं आता पण ऐकणार तू आमचं.
हा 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 ऐकते ऐकते.
ऐकशील का? आबाय आम्ही एक आता नाही डिलीट करणार, पण जेव्हा आमचं होईन तेव्हा आम्ही डिलीट मारू. आज असं तर ठीक नाही, तर आता मी डायरेक्ट पेपरला यायला त्याला
ये बाय आता तू आता तू ए थांब, आतापर्यंत तू काय म्हणजे माही पोर अशी नाही, माही पोर तशी नाही, बरोबर?
हे बघा, माझ्याकडे पैसे बिशे तर काहीच नाही द्यायला.
बरं आता कसं पकडलं आम्ही तो पोरीचं सांग.
हो मला गर्व होता माझ्या मुलीवरती, पण मला काय माहिती ती असं काही करेल.
हा होता ना मग आता एक बरं आम्ही तुला त्याच्या आधी म्हणत होतो का नाही मी? हा म्हणत होतो का नव्हतो आम्ही दोघे पण पण तरी तू काय म्हणे नाही असं होणारच नाही म्हणून.
जाऊन दे वहिनी वहिनी बघा जा व- व- तिचं बाबूराव ते जाऊन दे मरुदी जाण्या का लपड असणार, पण तिच्या एवढं पोर पाहायचं काय काय हा गागवायचं तिला.
हा बाबा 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 हा तो म्हणायचा तो
हा
बस बस बंद करा आता,
म्हणायचा थांब, तो म्हणायचा थांब थोडं राहिले,
हा
बस बस,
ऐका ना
ती म्हणायची नका लावू नका लावू
थांबा थांबा प्लीज बंद करा,
ऐका ना, तोंडात एवढा बोळा घातला तुझ्या तोंडात एवढा बोळा.
एवढा गागू नाही म्हणून. ते पण तिकडे मोटर चालू आहे ना,
हा गागू नाही म्हणून.
प्लीज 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 बाबूराव बंद
तो माणूस ऐकत असेल म्हणून एवढा बोळा घातली तोंडात.
बरं मी काय म्हणतो
करा.
आम्ही काढला तो वडून
वहिनी, मग तुम्ही जा, मी करतो मग इकडे डि- करतो डिलीट नाही व्हायरल करतो करून.
व्हायरल करायचा भाऊ,
तुम्ही मला ब्लॅकमेल करताय का?
नाही नाही ते का
ब्लॅकमेलच नाही चंपे.
मग
हे बघ तुला एक सांगतो बरं, तुला मागच्या वेळेस ऑफर टाकली होती मी आम्ही दोघांना बर होणार आहे का तो आपलं?
ऐ फोटो माझ्याकडे आधी माझं होईन मग तू
हा तुला पोर
हे बघा, तुम्ही जर मला ब्लॅकमेल करत असाल ना तर मी पोलीस कंप्लेंट करेल, समजलं ना?
अ, कर कर
ए
दोघांची पण.
कर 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 कर.
आम्ही दाखवू ना हे काय पायाची पोर काय करते म्हणून.
आम्ही दाखवू आ- हा बाय, आम्ही काय तुझ्या अंगाला हात लावला नाही.
हा आम्ही अजून तुला स्पर्श केला का?
मी माझ्या मुलीवरून करणार म्हणजे तुम्ही ना अं, गावातले जे पण लफडे चालू असतात तुम्ही त्यांच्या मागे मागे असता काय?
कोण
कोणी नाही नाही नाही.
हा, दोन हे अं, च- चंगू मंगू तुम्ही लोक. हा,
वहिनी तू वहिनी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला जर नवऱ्याचं प्रेम दिलं असतं तर मी तिला बापाचं प्रेम दिलं असा फोडला असता मी, असा फोडला असता तो.
असा हा पण आता बाप नसते म्हणून आम्हाला बोलता येईल त्या पोराला.
हा ती पोरं आली बिगर बापाची, तिला बाप नाही.
हा हा करा ना दोन नवरे मग त्याला काय.
हे बघा, झालं ते पुरे झालं, समजलं ना?
आम्ही
हा.
माझ्या मुलीचे व्हिडिओ तुम्ही डिलीट करा, नाही तर मी पोलीस कंप्लेंट करेन, समजलं ना?
न- न- हा कर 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 पुरुषाला फोन कर.
आम्ही आ- मग आम आमच्या दोघांचं
आप- तुमच्या दोघांचं काय, माझ्याकडे पैसे पाणी काहीच नाही.
नाही रे पैसे नाही घेत तो आक तो आक तो आक तो
आणि अं,
खर्चारचे आमाको
माझ्याकडं
हा हा तुला काय लागेल ते आम्ही देऊ.
खर्चारचे आमाको घे तुला
काय म्हणजे काय बोलायचं काय?
आम्हा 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 दोघायला सांभाळ.
काय सांभाळू? सांभाळायला माझं अन्न धान्य एवढं घरामध्ये नाहीये, मी एकटी बाई कमवतीये.
अगं ते नाही काय.
दाण्याचं पोत घेऊन येतो मी बघा.
हा दाराचे पोत तुला देतो वाटलं जाऊ, पण तू आम्हाला सांभाळ नाही म्हण नको.
सांभाळ सांभाळ म्हणजे काय?
हा मग आता तूही पोर नाही का त्या पोराला सांभाळून राहिली याच बाय तो.
मी माझ्या पोरीचं ना, हे बघ, मी आहे ना माझ्या पोरीचं बघून घेईल, समजलं ना? पण तुम्ही आहे ना माझ्यावरती असं नाही ते ब- ब- फालतू काय पण बोलू शकत नाही.
अरे अशी अशी जर आम्हाला पुरी असते ना तर तडका आपल्या असते का रे बा.
तडातड कापले असते.
कापून टाकायचं मी पोर कापून.
हा.
माझा बसमध्ये जर असेल ना तर मी स्वतः माझी साडीबिडी फाडून तुमच्यावरती, समजलं ना, बलात्काराचा मी स- खटला
कर कर कर.
ए अशा बलात्काराची केस मिळाल्या
दाखल करेन, समजलं ना?
ए
हा,
पाहिलं जाय.
ए तू तिकडे मला
नाहीतरी तुमच्या दोघांचं नाव खराबच आहे, समजलं ना?
हा
ए तू ती
लपड्यांच्या मागे तुम्ही लोक,
ए नीट बोला नीट बोल ए
ए
लपड्यांच्या माझ्या अंगाला हात जर लावलात ना तर याद राखा,
बाय. ए सर बिल तिकून
ए ए बाबराव आपण एक डोकं लावू.
समजलं ना?
काय?
हिना साडी बीड फाडून फुलटी गेली का या पोराचे फुट दाखवू मग हिच्या लावडं पडली मग त्या पोरानं मारली.
हा हा आमच्या काय डोके
सांगा, ती तरुण पिढी आहे, ती काही पण करतील, ते उद्या लग्न पण करतील, अजून काय करतील, तुम्ही कोण बोलणार आहे मला सांगा?
हा अहो, आपण कुठं म्हातारे झालं एवढं?
मग असं करा तुम्ही पोरं अशी मोकळी जर करू गावात दे मोकळी करू अशी येंडू दे
मला काय करायचं ते करेन. आता मी आहे ना तुमच्या दोघांची पण जाऊन कंप्लेंट करणार, समजलं ना?
हा, एवढं.
नाही येंडू तुम्ही पोर चांगली.
मी हे पण मी हे
शिकू द्या पोरं पोरं शिकू दे
हा
पण सांगणार की
शिकू द्या पोरांना
शिकू दे म्हणजे
तुम्ही सगळ्या लफडेवाल्या लोकांची बरोबर तुम्ही नजर ठेवता आणि फोटो काढून त्यांना ब्लॅकमेल करता, समजलं
बाबराव.
म्हणजे तो पोरीला अनुभव येईल.
ना?
हा.
काही पण असू दे, माझी पोरगी एकावर जाऊ दे, दहा जणांसोबत जाऊ
लग्न झालं त्रास होणार
ए जाऊ
दे, समजलं ना?
नाही म्हणून.
दे, ए हिला नातू होईन, जाऊ दे मोरदी.
हा हा
नातू, हा हो दे मला नातू, पण मी सांगेल की तुम्ही लो- तुम्ही लोक आहे ना ब्लॅकमेल करता, समजलं ना?
बिगर लागण्याचा
मी
पडला
बिगर लागण्याचा राहतो तो पोरीने जर
मी पोलीस कंप्लेंट करणार तुमची, समजलं ना?
कर
चमेली,
आणलं
कर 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 बिंदास.
ए चमेली कुठे आहे? चमेली जा, तुम्हाला काय करायचं ते करा, समजलं ना?
गेली ती गेली
बरं बरं.
झालं.
हा, निघा तुम्ही इकडं. मा- मला घेताय का तुम्ही? मला घेताय झाले नीच हलकट, तुम्हाला सोडणार नाही, समजलं ना? मला घेतायत मोठे, हा, यांची पोलीस कंप्लेंटच करते.